श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 29 ऑगस्ट गुरुवार या दिवशी आहे अजा एकादशी. श्रावण महिन्यातील ही अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. त्याचबरोबर बघा, अजा एकादशी ही श्रावण महिन्यातील शेवटची एकादशी आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांच्या सर्वात प्रभावशाली सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, एकादशी तिथीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. तर एकादशी व्रत केल्याने व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते असे म्हणतात. त्याचबरोबर बघा, एकादशीचे व्रत केल्यामुळे माणसाच्या सर्व पापांपासून मुक्तता मिळते आणि त्या व्यक्तीला भगवान विष्णू यांचा कृपाशीर्वाद प्राप्त होतो असे देखील म्हटले जाते. तर बघा, या एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीच्या पानाचा एक अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. अजा एकादशी ही 28 ऑगस्ट रोजी दुपारी 1:19 सुरू होईल आणि 29 ऑगस्ट पहाटे 1:37 समाप्त होणार आहे. त्यामुळे अजा एकादशीचे हे व्रत 29 तारखेलाच आहे. तर बघा, धार्मिक शास्त्रामध्ये उदयतिथीला फार महत्त्व आहे. तर उदयतिथीनुसार 29 ऑगस्ट गुरुवार या दिवशी आहे अजा एकादशी. तर या अजा एकादशीचे व्रत गुरुवारी केले जाईल. त्याचबरोबर बघा, अजा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ योगसुद्धा जुळून आलेला आहे. तर या योगावर आपल्याला विष्णू यांच्या सर्वात प्रभावशाली सेवा करायच्या असतात. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला तुळशीच्या पानाचा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर तो कोणता उपाय करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. 29 ऑगस्ट गुरुवार या दिवशी आहे अजा एकादशी. तर आपल्याला गुरुवारी पहाटे लवकर उठायचे आहे, आपल्याला स्नान करायचे आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला भगवान विष्णू यांच्या सेवा करायच्या आहेत. तर बघा, आज एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांची पूजा करायची आहे. भगवान विष्णू यांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यांना पिवळी फुले, चंदन अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला पिवळी फळेसुद्धा अर्पण करायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला 108 तुळशीपत्र लागणार आहेत. तर हे तुळशीपत्र आपण एकादशीच्या दिवशी चुकूनही तोडू नये, कारण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला एकादशीचे व्रत असते आणि त्यामुळे आपण या दिवशी तुळशी मातेला स्पर्शसुद्धा करू नये असे म्हटले जाते. म्हणूनच बघा, तुळशीपत्र हे आपण आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहेत. तर या प्रभावी सेवेसाठी आपल्याला 108 तुळशीपत्र लागणार आहेत. तर बघा, ही तुळशीपत्रे आपले भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत. तर हे तुळशीपत्र अर्पण करत असताना आपल्याला भगवान विष्णू यांचा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि आपल्याला तुळशीपत्र भगवान विष्णू यांना अर्पण करायचं आहे. तर बघा, 108 वेळा आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे आणि 108 वेळेस आपल्याला तुळशीपत्र भगवान विष्णू यांना अर्पण करायचे आहे. तर बघा, भगवान विष्णू यांची ही सर्वात उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि ही प्रभावी सेवा केल्याने आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. ही भगवान विष्णू यांची सर्वात आवडती सुद्धा सेवा आहे.
तर बघा, या दिवशी आपल्याला अजा एकादशीच्या दिवशी ही भगवान विष्णू यांची सर्वात महत्त्वाची आणि सर्वात प्रिय असणारी सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला पूजा झाल्यानंतर भगवान विष्णू यांना तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर आपल्याला त्यातील एक तुळशीपत्र घ्यायचे आहे आणि ते तुळशीपत्र आपण जिथे आपली तिजोरी असेल किंवा आपण जिथे पैसे ठेवतो त्या पैशाच्या ठिकाणी आपल्याला हे तुळशीपत्र ठेवायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे या ठिकाणी तुळशीपत्र ठेवल्याने आपल्या घरातील सर्व पैशाच्या बाबतीतील सर्व समस्या दूर होतात. आपला व्यापार, उद्योगधंदा असेल किंवा व्यवसाय असेल, आपली नोकरीविषयी काही समस्या असतील त्या सर्व समस्या सुटू लागतात आणि कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याकडे पैसा आकर्षित होतो असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच बघा, या अजा एकादशीच्या दिवशी तुळशीपत्राचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना तर पूर्ण होतातच, त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. तर बघा, या अजा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांची सर्वात प्रभावशाली ही सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला तुळशीपत्राची देखील ही सेवा करायची आहे. तुळशीपत्राची ही सेवा केल्याने भगवान विष्णू आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर बघा, आज एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीपत्राची ही अत्यंत प्रभावशाली सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपण मनामध्ये जी इच्छा ठेवून आपण ही सेवा केली तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपण भगवान विष्णू यांच्या समोर जे मागाल ते आपल्याला सर्व मिळेल. तर बघा, अजा एकादशीचे हे व्रत अत्यंत महत्त्वाचे आहे. अजा एकादशीचे हे व्रत केल्याने मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते आणि त्या व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच अजा एकादशीच्या दिवशी हे व्रत आपण आवर्जून करावे आणि भगवान विष्णूच्या सर्व सेवा आपण कराव्यात. त्याचबरोबर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.